ए यार, इकडे की.
हॅमसेफ, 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 गुजर अधिकाऱ्याचा. पाणी आमच्या हक्काचं.
शेखर मोरे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेखर मोरे पाटील, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कालची जी घटना घडली आपली नगर आपल्या गोडोली भागाला आणि प्रभाग क्रमांक 5ला पाणी पुरवठा झाला नाही, त्या संदर्भात आपण नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाशी टँकरची मागणी केली असता त्यांनी आपला टँकर बुक केला. दुसऱ्या दिवशी आपण 11-12 वाजेपर्यंत आपल्याला टँकर दिला नाही, ह्याची चौकशी करण्यासाठी मी संबंधित कार्यालयात गेलो. त्यावेळेस तिथे जो कंत्राटी कर्मचारी होता त्या कर्मचाऱ्यानं मला सांगितलं की टँकर एक गेला आहे आपला सदर बाजारला आणि एक गाडी ड्रायव्हर नसल्यामुळं आम्ही तिथेच ठेवलेला आहे. तर त्या संदर्भात मी निकम साहेबांना तिथून फोन केला. त्याच्यानंतर फोन केल्यानंतर निकम साहेब म्हणले तिकडे चाळकेवाडीला आग लागल्यामुळं तिकडे एक अग्निशमनचा बंब तिकडे पाठवला आहे आणि एक गाडी आपली स्टँड बाय ठेवली. तर त्या संदर्भात मी CO साहेबांच्याकडे या दोघांच्यात पण बोलण्यात विसंगती आढळली. त्याच्यानंतर मी CO साहेबांच्याकडे ह्याची तक्रार करण्यासाठी आलो असता निकम साहेब मला शेजारी CO साहेबांच्या केबिनपाशी गाठ पडली. त्यांना मी स्पष्ट विचारलं की गोडोली आणि गोडोली प्रभाग क्रमांक 5च्या बाबत तुमच्या मनास आकच भाव का आहे, तुम्ही पाण्याच्या का खेपा देऊ शकत नाही आम्हाला, पाण्याची अतिशय निकड आहे, 2-2 3-3 दिवस गोडोली गावात पाणी नाही. या संदर्भात मला गोडोली गावातून बऱ्याच महिलांचे तसेच नागरिकांचे फोन आलेले आहेत आणि या पाण्याची सोय करण्यासाठी मी तिथं गेलं असता की आमचा आणि तुमचा नगरपालिकेचा काही संबंध नाही, तुम्हाला माझी कुठे तक्रार करायची ते करा, आणि मला तिथं हकलण्याचा अक्षरशः प्रयत्न केला. तर मी म्हणलं ही काय तुम्हाला खुर्ची ह्या कामासाठी दिली नाही, ठराविक काही लोकांसाठी ही नगरपालिका चालत नाही, आम्ही पण टॅक्सपेयर आहे. आणि या संदर्भात मी त्यांना बोललो असता त्यांनी त्यांची आणि माझी शाब्दिक चकमक झाली. पण त्या संदर्भात माझी त्याच्यानंतर काल त्यांनी संपूर्ण नगरपालिका नागरिकांना वेठीस धरून नगरपालिका बंद पाडली आणि जो काय त्यांनी जो कालचा प्रकार केला आणि माझा निषेध केला त्याबद्दल मी संबंधित अधिकाऱ्याचा निषेध करतो. गोडोली गावाला माहिती पडलं पाहिजे की बाबा पाण्याच्या संदर्भात काल मला वाटतं इथं प्रमोद आलाय का, प्रमोद मोरकर, हा प्रमोद मोरकरचं एक आहे आणि मस्के वस्तीतलं भीमराव मस्केंच्या घरी एक लग्नाचा कार्यक्रम होता. तर त्या संदर्भात आपण टँकरची बुकिंग केली होती, तिथं फार निकड होती टँकरची. आणि या संदर्भात जसा बाबासाहेब आंबेडकरांना 60 वर्षापूर्वी पाण्यासाठी संघर्ष करावा लागला, त्याच पद्धतीनं आज देखील तो संघर्ष आज आपल्याला पाण्यासाठी करावा लागतो. काही मजूर अधिकारी अधिकाऱ्याचा गैरवापर करून ठराविक ठराविक लोकांसाठीच नगरपालिका चालवली जाते का, असा मला प्रश्न पडतो. प्रथम म्हणजे या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. गोडोली गावाला माहिती पाहिजे म्हणून मी संबंधित संपूर्ण गोडोलीचे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कानावर घातला. त्यांनी आज ही निषेध सभा बोलावली, त्याबद्दल मी गोडोलीतल्या नागरिकांचे आभारी आहे. परमिशन स्थगित ठेवली आहे. मोर्चा काढू नका, तुम्ही संबंधित तिथं निषेध व्यक्त करा आणि निवेदन द्या शिवसाहेबांना.
पण आचारसंहिता संपल्यामुळे तुम्ही तक्रार नोंदवणार, पोलीस तक्रार करणार आहात का?
नाही, तक्रारीचा म्हणजे आम्ही आत्ता या अधिकाऱ्याकडे कारवाई करा म्हणून आम्ही तशी मागणी करतो.
नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था ही शहरासाठी काम करत असते. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या संगनमतानं आणि समन्वयानं हा कारभार चालतो. आमचे गोडोली गावचे लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय अण्णासाहेब मोरे पाटील तिथे गेले असता जी गावात निकड होती पाण्याची, महत्त्वाच्या मूलभूत सुविधा आहेत पाणी, आरोग्य, रस्ते. त्यांना ह्यांनी विचारलं, ते म्हणले माझ्याकडं नाही. हे त्यांनी केलेली त्यांच्या कर्तव्यामध्ये हजर असताना कर्तव्य पारणायत केलेली ही मोठी चूक आहे आणि हा त्यांच्यावर आमचा ठपका आहे की त्यांना त्यांची कर्तव्य आणि पालन माहीत नाही. मी थोडक्यात सांगतो की तुम्ही माझ्यासमोर आहात, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्ही माझ्यासमोर आहात, माझे तुम्ही आता बीट घेत आहात, परंतु त्यांना माहीत पाहिजे होतं की बाबा पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. गोडोलीमध्ये दोन ठिकाणी लग्न होती स्लम एरियामध्ये, त्यासाठी आमच्या सन्माननीय मेहरबानींनी विनंती वजा त्यांना विनंती केली असता ते म्हणले हे काम माझ्याकडे नाही, हे दुरुत्तर दिलं. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील 1979च्या कायद्यानुसार त्यांच्यावरती गैरवर्तन करून त्यांना सेवेतून निलंबित करण्याचा सुद्धा अधिकार आहे आणि हे वरिष्ठांनी त्यांची ह्याची दखल घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
महादेव मंदिर, भैरवनाथ मंदिरात भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. भंडाऱ्याचा कार्यक्रम भैरवनाथ मंदिर
कारण नगरपालिकेमार्फत जी कामं केली जातात ही मूलभूत कामं आहेत, ऐच्छिक कामं आम्ही सांगतच नाही, परंतु त्यांनी जे काल केलेलं आहे, पाण्याचा प्रश्न हा मोठा भेडसावणारा पाण्याचा प्रश्न आहे की पाणी पिण्यासाठी नाही, परंतु ज्या गावामध्ये ज्या आमच्या गोडोलीमध्ये लग्न कार्य होते त्या लग्न कार्यासाठी हे जे पाणी उपलब्ध झालं नाही त्यांच्यामध्ये कर्तव्यामध्ये कसूर दिसून येते.
सभा झाली.
तुम्हाला मी कसूर कोणती सांगतो, ज्यावेळेस आमच्या मेहरबानींनी विचारलं, कंत्राटी कामगार म्हणला की आमची एक गाडी सदर बाजारला गेली, एका गाडीवरती आमच्या ड्रायव्हर नाही, इकडे गेलेला स्टँड बाय एक गाडी येत आहे, म्हणजे ह्यांच्या कर्तव्यामध्ये विसंगतीपणा दिसून येतो, खोटेपणा दिसून येतो. आम्ही सर्व गोडोलीकर अधिकाऱ्यांचा, नगर परिषदेचा आणि प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. वारंवार जर त्यांचं असं वागणं असेल तर आम्ही त्यांचं हे खपवून घेणार नाही आणि हा निषेध आम्ही करून गप बसणार नाही. भविष्यातून जर त्यांनी आमच्या विरुद्ध किंवा आमच्या गोडोलीसाठी, प्रभागासाठी किंवा इतर कामांसाठी विकासात जर खीळ निर्माण केली आणि जर आम्हाला दुजाभावानं बघण्याचा प्रयत्न केला, असं आमच्या मेहरबानांचं म्हणणं आहे. कारण तुम्ही माणसं बघून जर देत असाल काम तर विकासाला खीळ बसती. तुमचं कार्य आहे, कर्तव्य आहे. आज तुम्ही शासकीय सेवेत आहे, उपकार करत नाही, तुम्हाला शासन पगार देत आहे, वेतन देत आहे. त्या वेतनापोटी तुम्ही आम्हाला सेवा पुरवणं हे तुमचं परम कर्तव्य. This is a mandatory service. हे मी एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्त या नात्याने मी बोलतोय. काल समाज माध्यमातनं जेव्हा समजलं नगरसेवक श्री शेखर मोरे पाटील यांच्याकडनं की असा असा प्रकार घडलेला आहे, तेव्हा साधारण मी त्यांच्यावर फोनवर बोललो तर ते म्हणले, अरे आदल्या दिवशीच मी टँकर बुक केले. रजिस्टरला 1 नंबरला टँकर येणं अपेक्षित होतं, म्हणजे सकाळी.